हा आत्ता लागला बा बरोबर झेंडा. नाही रे पप्प्या, जमला ना? अरे एकच नंबर जमला ना पुष्पा काका. बरं चला ना, अजून झेंडे लावा लागते ना आपल्याला, लय काम आहे ना आपल्या मागं. चला बरं उतरा बरं लवकर. पण मी काय म्हणत होतो पुष्प्या, जरासा खाली घेता का त्याला, म्हणजे वरचा काठ जे आहे ना का दिसा नाही लागला रे, जरासा खाली घे मताना.
हो मला वाटते जरासा खाली पाहिजे हो, जरासा इंच भरायला खाली घेतले म्हणजे कसं पूर्ण झेंडा दिसते ते मस्त.
खाली घेऊन म्हणतो जरा इंच भर ना. बरं पाय मग सांगतो मला हा किती खाली घ्यायचा तर.
हा बस बस जमला आता, आता जमला, आता मस्त दिसायला लागला नाही का बाई? हो आता मस्त दिसायला लागला बाबा पुष्प्या, ये आता खाली ये बरं.
पप्प्या जमला की नाही सांग रे. ए गोविंदाले का जमला ना? पण मला काय वाटते पुष्प्या, अजून जरासा खाली आला असता ना, अरे लयच मस्त दिसला असता मग. हा पुष्पा काका अजून खाली घ्या जरासा, खाली घेत घेत याच्या हातात देऊन टाका बेवड्या वानाचं. ए लगा पप्प्या तुला अगं बोला नाही लागला का? अगं नाही बोला लागला का तुम्ही? दारू पिऊ नका आज. आज बाबू एकदम रामनवमी आहे म्हणून चकचक म्हणलं मी, पुरं दारूचा एक थेंब नाही घेतला म्हणलं का, अगं बोला लागला का तर बेवड्या म्हणते. हो गोविंदा काका, ते पहिले तोंडातली सुपारी काढून बोला बरं, तोंडातली सुपारी काढून बोला ते. काय काय बोलता तुम्ही? आणि ते मान हेकले वाची ना, कारण ते मान सरळ करून बोला ना. जाऊ दे, टकल्या टुकल्यासोबत बोलत नसतो मी. ए पुष्प्या उतर ना खाली, अजून लय झेंडे लावा लागते ना आपल्याला. उतर उतर बरं खाली तू. आम्ही पण बेवड्या बावड्यासोबत बोलत नसतो, गायला गुल्यासोबत. पप्प्या तुला वाटत नाही का तू जरा जास्त बोल लागला? तुझ्या काका होईल मी जरा चांगला बोलणार का? श्रीवली काकू हे कोण माग माणूस उभा आहे ते शेला बनून नाही, एकटाच बडबड करायला लागला म्हणून म्हणलं. जाऊ दे आता तर काही इज्जत नाही राहिली, जीवन जगाच वाटायला लागलं मला. साली बेज्जतीत बेज्जती जिथं तिथं मिळाली. <laughs> आपल्या का तू बेज्जतीत बेज्जती होते तिथं तिथं, तू बया राहिले का बेवड्या आहे ना तू म्हणून. लेका मला बेवड्या म्हणतो का का? 2 दिवस दारू नाही पिली तर मोठा सांगा लागला का पुष्प्याला का तू तर बेवड्या खाले का बेवड्या अनाचं बेवडं. ए लेका गोविंदा मला बेवडा म्हणतो, थांब रे तू, थांब रे का, उतरू दे मला खाली फक्त. हो आता उतर ना, तुला कोण भीते का रे लेका पुष्प्या? हो का, थांब रे लेका, उतरू दे मला फक्त खाली उतरू दे. सीडी नाही काही नाही, आता उतराव कसं मला प्रश्न पडला.
पाहिजे बरोबर उतर जा, नाही तर घेसान कंबर मोडून.
कमरात कशी काय मोडणार आहे पडल्या बरोबर, पाय मोडू शकते. अरे काय आता कसं उतरा प्रश्न पडला. अरे घसरला आल्या, घसरला पाय मला. अरे पुष्प्या पडला, पुष्प्या पडला, मोडते का त्याचा पाय आता. अरे बापरे किती जोरात पडलो.
अहो माय लेकरू पडलं. माय बाबू पुष्पा लागलं का तुले? अहो लागलं का तुम्हाला?
काय श्रीवल्ली काय बदवा देता पण तुम्ही मोडसार मला कंप्लीट मोडलाच वाटते बा माझ्या पुष्प्या। हे चुबेले का बेवड्या अबे का तुका मा उन्हावर सायकल का जई पाहिलं तरी का अगोच बोलत राहते। मला काहीच झालं नाही, काही टेन्शन घ्यायचं काम नाही। या श्रीवल्ली काहीच नाही झालं, तुला माहित नाही का आज श्री रामनवमी आहे ना, आणि आज रामनवमीच्या दिवशी स्वतः श्री राम आल्यासोबत आहे ना, मला काही होणार आहे का? देवाचा आशीर्वाद आहे ना, आज काहीच होणार नाही मला। जय श्रीराम।
चैत्याला का इथं लय मस्त दिसायला लागला का झेंडा, इथंच राहू दे काढला. अरे राहू दे ना का जगण्याला का एक नंबर दिसायला लागला इथं, तर मी म्हणतो एक नंबर शोभला इथं झेंडा आपला आला. पण का एक प्रॉब्लेम आहे का जगण्या? हा प्रॉब्लेम आहे? कोणती प्रॉब्लेम आहे का चैत्या, सांग ना का मग. नाही जाऊ दे सांगत नाही, तुला राग येते का जगण्याला का खरं सांगितलं तर मग. <laughs> काही पण माझ्यासारखा लेका शांत माणूस नाही लेका, मला काय राग येणार आहे काही म्हणतो लेका तू लेका चैत्या. पण सांग ना लेका चैत्या काय होतं, काय प्रॉब्लेम आहे सांग ना लेका लवकर. हो लेका ते पण आहे, तुला राग नाही येत लेका पण जगण्या काही म्हण, तुझ्यासारखा शांत म्हणजे आजपर्यंत या जगातही नसेल मी म्हणतो एवढा शांत माणूस कोणी. बरं सांग ना मग काय प्रॉब्लेम आहे सांगून दे लवकर, काय हरभऱ्याच्या झाडावर चढवा लागला फालतूचा. बरं बरं सांगतो लेका, धीर धरणं लेका जगण्या जरासा. पाय आज आहे रामनवमी, आज एवढा माहोल दिवस आहे त्यानिमित्त आपण झेंडा लावा लागलो आणि झेंडा पाय किती माहोल दिसायला लागला नाही का? पण प्रॉब्लेम अशी आहे का जगण्या, त्या झेंड्याला धरून आहे का तू, आणि तू दिसायला लागला एकदम हिटगेला, म्हणजे एकदम काय कुठं डोंगरा डांबर दिसायला लागला तू, अजिबात शोभा नाही लागला त्याच्यासोबत. जाय आंघोळ करून का हिटगेल्या. हा लगा भुरी बघा जास्त बोलायला लागला का तू, जास्त बोलायला लागला, एक दिला ठेवून लगा. अबे लगा चैत्या लगा भुरी वगार देवापाशी सगळे सारखेच असते म्हणलं, हे पांढरं काळं याचं काही नसते म्हणलं का डोंबड्या. स्वतःला डोंबड्या मध्ये लगा. काय बोला लागलो बिन मी बिन काही समजा नाही लागला मला. लगा चैत्या लगा तोंडात आला नाही आला, काय बोलतो दिमाग नको खराब करू. चल झेंडे लावा लागते, चाल बरं तिकडे अजून चाल मग, चाल बरं, चाल लवकर चाल. हा पहिले नारा ठोक एक मोठा, हा जोरान, हा जय श्रीराम, जय जय श्रीराम.
काय मग पप्पू झाले ना झेंडे लावून पूर्ण गावात नाही? पुऱ्या गावात झेंडे लावून दिले ना गुलाबराव काका, पुरं गाव असं भगवत झालं म्हणलं पुरं। हा बाकीचे कुठं आहे मग? एवढे जण कसे काय, बाकीचे कुठे गेले?
बाकीचे कुठं आहे म्हणते काहीच माहित नाही राहत, उगाच लेका लीडर की करायला पाहिजे. ओ गुलाबराव काका सगळे सगळे माणसं तिथं त्या डीजेच्या तिथं जमले म्हणलं, त्या आपल्या जिथं मिरवणूक नेणार आहे ना जाग्यावरून तिथंच आहे सगळे जमून.
ए जगण्याला का लहान लेकरांना जास्त बोला नाही, बडबड कमी करत जरासा, माहित आहे मला तिकडे आहे म्हणून सगळे, त्याच्या व्यतिरिक्त अजून बाकीचे नाही आले का म्हणलं म्या. स्वतःचा दिमाग जास्त लावत नको जाऊ का डोंबड्या।
डोंबडं म्हणते लेकाचं बरोबर आहे, गोटा फेकून लागाली गुलाबराव रे। जाऊ द्या, आज रामनवमीचा दिवस आहे, चांगला दिवस आहे म्हणून सोडलं येले, नाही तर गेले तर 4-5 टाके तर डोक्याला पाडलेच असते मी आज। ए लेका जगण्या चुप राही ना, काय लागं बोलतो, मोठा आहे ते तो अपेक्षा असं बोलत असते का?
काय रे भोरी वगैरे काय गोष्टी करायला लागला तुझ्या डोबड्यासोबत?
<laughs> घे ना लगा चैत्या लगा, मला म्हणे बोलू नको म्हणे, त्याला मोठा आहे म्हणे, अगं बोलू नको म्हणे, म्हणे तुलाच भुरी वगैरे म्हणलं घे ना आता, आता घे ना तू म्हणे तेच बरोबर आहे का जगण्या, या गुलाबरावच्या टाक्यात गोटा घालाच लागते, 7-8 टाके पडले पाहिजे तीन चार कायले। अगं बोलते का लहान लेकराले कसं बोलायचं समजत नाही, भुरी वगैरे म्हणते मला का। पण जाऊ दे, आज चांगला दिवस आहे रामनवमीचा, आज सोडू, उद्या बोलले का जगण्या आपण प्लॅनिंग नाही, डोकं फोडू म्हणजे फोडूच लेका त्याचं।
बरं जाऊ द्या ना मग, इथं टाइमपास केल्यापेक्षा जाऊ ना मग आपल्या जागेवर, तिथंच तर सगळा कार्यक्रम आहे। मूर्ती गिर्ती मस्त ट्रॅक्टरवर बसून ठेवलेली आहे मस्त।
आणि गुलाबराव काका ते डीजे आणतो म्हणे तुम्ही काल, काल म्हणे तुम्ही 1 लाख रुपयाला डीजे सांगितला म्हणे, आला की नाही ते, आला की नाही?
येले तर काले डीजेच पडलं नुसतं। काल कसे पाय थै थै करते म्हणते मायाले, थै थै धर म्हणे का त्याच्यामध्ये धर म्हणे। आज नाच बरं, आज पाहतो किती नाचतात तिथं।
<laughs> जगण्या चुप राहिलं तू, काय लेका बेइज्जती करून घेत राहतो स्वतःची, तू चुप राह, दिमाग खराब कर दिला का?
बरं पुष्प्या आणि गोविंद्या तुमच्या दोघांना सांगा लागलो, दारू पिऊन धिंगाणा करायचा नाही हा, आता सांगा लागलो मी। अरे कोण दारू पिते हो, काही बोलता का तुम्ही? दारू फारू पित नसतो आपण, सोडली म्हणलं। ए पप्प्या सांग रे, आणि देवाच्या ठिकाणी जमत नाही, आपण देवाला मागतो जय श्रीराम। आपण पित असतो दारू, पण आज पिली नाही बा। आज कसं देवाचा दिवस आहे आपला, रामनवमी आहे, आज मिरवणुकीत कसं चंगळबाजी झाली नाही पाहिजे म्हणून आपण दारू पिली नाही। आज आपण दारूचा थेंब नाही घेतला। हां जय श्रीराम। आपण नड्यात काही दम नाही का रे तुमच्या आल्या, जोरात म्हणा जय श्रीराम, जय श्रीराम।
जय श्रीराम।
चला चला बरं लवकर मग, ए चला रे, ए पप्प्या गोविंदा चला बरं, चला लवकर।
हा चला चला मूर्तीपाशी जाऊन आपण.
ए चला चला मग लवकर। तुम्हा सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा। आपण सर्व इथं जमलेला रामनवमीचे मिरवणूक काढण्यासाठी। रक्ता रक्तात एकच नाव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
श्रीराम, जय श्रीराम। जो भक्त है श्री राम का वो भक्त है पूरे हिंदुस्तान का। आंख उठा के जो देखे मेरे देश की तरफ, उस दुश्मन का सीना चीर के निकलेगा तीर मेरे प्रभु सिया राम का। बोलो जय श्री राम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय
जय श्रीराम।
जय जय श्रीराम,
श्रीराम। हे डीजे वाल्या वाजव जोरात।
आता मजा येणार आहे बा, ये झिंकडा करा, झिंकडा करा. बाबा नाचू द्या ना म्हणे, पण नाचू द्या ना बाबा.
लेका झिंगऱ्या चुपचाप उभा राहा इथं, चपशीन चिपशीन लेका पाय ना किती जण आहे ते, पायाखाली येऊन धपशील लेका मरशील पटकन।
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. ढिंकडा कडा ढिंकडा है पप्पू भैया.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
माझ्या बा बरोबर ना जरासा तू नाच ना जरासा, घालशील का ते दांडा मायावाल्या डोळ्यात करशील मला भोगणं. अरे झेंडा माझ्याच हातात आहे वाटते, मी त्याला म्हणा लागलो. ए गोविंद्या नाच ना बे, गोविंद्या का नाच ना का. अरे वा वा, नाचत नाही तर काय. जय श्रीराम.
लेका चैत्या इकडे ना बे, इकडे आणि तिथं काय करायला लागला इकडे बापूजी? नाही, मी इथंच बरं आहे बा, इथंच बरं आहे मी.
पाहिलं का झिंगड्या गेलंच.
जय श्रीराम.
सर्वांना रामनवमीच्या भरभरून शुभेच्छा. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम की जय.
जय श्रीराम.